सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्रांच्या भेदक बाणांनी ताटिकेची छाती चिरली आणि ता ताटिकेचा अकराळ विक्राळ देह मरणप्राय यातना सहन करत गर्जना करत खाली कोसळला आणि ताटिका मेली आहे याची खात्री संपूर्ण वनाला पटली. ज्या क्षणी ताटिका कोसळली त्या क्षणी ऋषीमुनींच्या मध्ये आत्यंतिक आनंद झाला. खरं तर ऋषीमुनी कोणाच्या मरणाने आनंदी होतील असं नसतं, पण जेव्हा एखादा फार पापी दुष्ट आत्मा मरतो ना तेव्हा त्याच्याविषयी आनंदच वाटायला पाहिजे. तुम्ही म्हणाल असं कुठं असतं का की कोणाच्या मरण्याचा आनंद करायचा असतो का? मेल्यानंतर वैर संपलं म्हणतात. नाही, एखाद्या दुराचारी दुरात्म्याचा अंत हा जगाच्यासाठी आनंददायकच असतो. हा, आता काही लोकांच्या मरणासाठी प्रचंड वाट बघावी लागते, हा भाग वेगळा. जसा ताटिकेच्या मरण्यासाठी प्रचंड वाट बघावी लागते. आणि दुर्दैवाची गोष्ट सांगतो, जे लोक वाईट असतात ना, यातना देणारी असतात ना, त्यांचं आयुष्य मोठं असतं. साधं सरळ गणित आहे. औरंगजेबाचं बघा ना, किती जगला. आता मरेल मग मरेल, आता मरेल मग मरेल असं वाटत राहिलं आणि शेवटी मग इथेच राज्य करायच्या मोहापोटी मेला, खपला. दुष्टाचं वय जास्त असतं का हा प्रश्न माझ्यासमोर पडलेला आहे. तसं ताटिकेचा अन्याय सुद्धा दीर्घकाळ सहन करावा लागलाय. किती ताटिका सहन कराव्या लागणार आहेत, किती मारीच सहन करावे लागणार आहेत, किती रावण सहन करावे लागणार आहेत माहित नाही. रावणाचं आयुष्य खूप मोठं होतं बरं का, खूप मोठं होतं. विचार करा, रावण हा महर्षी विश्रवाचा मुलगा. महर्षी विश्रवा म्हणजे एक पिढी झाली. महर्षी विश्रवा महर्षी पुलत्स्याचा मुलगा, पुलत्स्य ब्रह्मदेवांचे मानसपुत्र, म्हणजे ब्रह्मदेव आणि पुढे चौथी पिढी रावण. आता त्या ब्राह्मण कुळातील चौथी पिढी रावण, ब्रह्मदेवाच्या मानसपुत्राच्या, आणि इकडे ब्रह्मदेवाच्या इकडच्या पुत्रापैकी एकोणचाळीसावी पिढी राम. तीस पिढ्या जास्त जगलं हे रामापेक्षा, तीस पिढ्या. रावणाचं वय जास्त. दुष्टांना वयच जास्त असतं, कारण देवाला अवतार घ्यायचा असतो, बरेच लफडे लोचे लपाटे असतात, त्यामुळं एखादा देवराज इंद्र नरेंद्र बनून यायचं आणि मग त्यानं हे सगळं संपवायचं, बराच काळ लागतो. त्यामुळे दुष्टांचं वय जास्त असतं हे लक्षात ठेवा. ताटिकेचंही असंच होतं. अनेक काळ सहन करून आज मरेल उद्या मरेल आज मरेल, ज्याच्या मरणाची चिंता करावी ते जास्त दिवस जगतं. त्यामुळे ताटिका आत्ता मेली याचा आनंद ऋषींना एवढा होता की त्यांनी जय जय करायला सुरुवात केली, त्यांनी रामाची जय जय करायला सुरुवात केली, आणणाऱ्या विश्वामित्रांची जय जय करायला सुरुवात केली आणि आपल्या बळा देणाऱ्या ऋषींची ऋषींचा हा आनंद उत्सव पाहून स्वर्गस्थ देवतांना आनंद झाला. ते आले पुष्पवृष्टी करायला. रामचंद्रावरती पुष्पवृष्टी केली आहे. सगळ्या देवतांनी, सगळ्या ऋषीमुनींनी विश्वामित्रांना सांगितलंय की तुम्ही ज्यांची निवड केली आहे ते अत्यंत योग्य आहेत आणि भविष्यात पृथ्वीवर दुष्टांचा भार कमी करण्यासाठी यांनाच काम करावं लागणार आहे. म्हणून आपण आपल्याकडची दिव्य दिव्य अशा स्वरूपाची अस्त्र प्रभू रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला द्यावीत, ज्या अस्त्रांना घेऊन ते सशक्त होतील, शक्तिशाली होतील आणि धर्मरक्षणाचं काम करतील, धर्माच्या मर्यादा घालून देण्याचं काम करतील. म्हणून हे विश्वामित्रा, आपण आपली सगळी दिव्य अस्त्र प्रभू रामचंद्रांना द्यावीत. रामचंद्रांच्या पराक्रमावर विश्वामित्र खुश झाले होतेच आणि त्यांनी दशरथालाही एक शब्द दिला होता की तुझ्या पुत्राचं खूप चांगलं होईल हे लक्षात ठेव. आता शरयूच्या तीरावर पहिल्यांदा स्नान करायला लावून बला आणि अतिबला या विद्या रामचंद्राला दिल्या होत्याच. बला अतिबलेमुळं त्यांना कुणी हरवू शकत नव्हतं, त्यांना शुद्धतेमध्ये कुणी मागं टाकू शकत नव्हतं, गाफील क्षणी कुणी हल्ला करू शकत नव्हतं, थकवा येणार नव्हता, तृष्णा भूक यासारख्या गोष्टीचा त्रास होणार नव्हता. या सगळ्या गोष्टी मिळाल्या होत्या. पण आता आता रामचंद्रांना त्या दैवी अस्त्र प्रदान करण्याची वेळ आलेली होती. बघा, जे धर्माचं काम करतात त्यांनी आपल्या राजाला नुसता उपदेश नसतो करायचा, बळ द्यायचं असतं. अनेकांना प्रश्न पडतो ना, काही जण थोतांडपणे बोलत राहतात बघा की इथल्या महाराजांनी, कीर्तनकारांनी हिंदुत्वाच्या नावाखाली निवडणुकांच्या मध्ये मते मागितली, ही खोटी आहेत, हे ते आहेत म्हणणाऱ्या लोकांना काय डोक्यावरच्या केसासहित बुद्धीलाही टकलं पडलं की मग लोक असं बोलत असतात. लक्षात घ्या, जेव्हा राजा धर्मकार्यासाठी उभा असतो तेव्हा त्या राजाला धर्माने मदत करायची असते.
करायचीच असते, आपलं बळ द्यायचं असतंच. म्हणून राजकारणात धर्म असला पाहिजे हे लक्षात ठेवा. राजकारण धर्मानं होणार नसेल तर अधर्माचं राज्य वाढतं. अधर्माचं राज्य वाढू नये म्हणून राजकारण धर्माने करणं आवश्यक आहे. म्हणून राजकारणात धर्म हवा. धर्म असेल तर धर्मामुळं बळ मिळतं हे लक्षात ठेवा. आणि ते बळ द्यायचं असेल तर राजकारणात धर्म आवश्यक आहे. विश्वामित्रांनीही धर्मकार्यात मदत करणाऱ्या रामाला असंच बळ द्यायचं ठरवलंय आणि ते बळ देण्यासाठी विश्वामित्र रामाच्या समोर सज्ज आहेत. म्हणाले, रामचंद्रा, या घनघोर युद्धानंतर पुन्हा एकदा पवित्र स्नान करून ये गंगेत आणि स्नान करून तू माझ्या समोर बस. मी एक एक अस्त्र, एकेका देवतांच्या एकेका अस्त्राला तुझ्या समोर पाचारण करील आणि ती सगळी विद्या तुला देईन तुला देईन आणि तुला सांग अस्त्रांनाही सांगेल की आजपासून तुम्ही रामचंद्रांच्या अंकित आहात. रामाला हेच हवं होत, कारण पुढे महाभयंकर युद्ध करायचं आहे आणि पृथ्वीवरचा अनेक वर्षापासून जगणाऱ्या दुष्टांचा भार सहन करायचा आहे. रामाला माहित होतं हे. हा दुष्टांचा भार सहन करण्यासाठी देवाला यावं लागतं बरं का, तो येतोच, त्यामुळे चिंता करू नका. दुष्ट फार वाढले असतील तर भार कमी करायला देव येणार आहे. आता मी काही फार स्पष्ट बोलण्याची गरज नाहीये. मग रामचंद्रांनी गंगेमध्ये स्नान केलेलं आहे. शुचिर्भूत होऊन शुद्ध अंतःकरणाने ईश्वराची आराधना करून रामचंद्र विश्वामित्रांच्या समोर बसलेले आहेत आणि विश्वामित्रांनी एकेका अस्त्रांचे आवाहन करायला सुरुवात केली आहे. त्या अस्त्रांच्या मध्ये सर्वात सुरुवातीला त्यांनी दिव्य दंड चक्राचं आव्हान केलंय आणि दिव्य दंड चक्र हात जोडून ते अस्त्रच रामचंद्रांच्या समोर उभे आहे. त्यानंतर दंडचक्राच्या नंतर धर्मचक्राचं आव्हान केलंय. ते धर्मचक्र ही अत्यंत महान असं धर्मचक्र. कालचक्राचं आव्हान केलंय. दंडचक्र, धर्मचक्र, कालचक्र, विष्णुचक्र, ऐंद्रचक्र हे सगळे चक्ररूपी अस्त्र प्रभू रामचंद्राच्या समोर उभे आहेत. इंद्राच्या वज्राचं आव्हान केलंय. ददितीच्या हाडांना काढून केलेलं अस्त्र वज्र, इंद्राच्या वज्राचं आव्हान केलंय. त्यानंतर भगवान शिवाच्या त्रिशूळालाही तिथे पाचारण केलेलं आहे. ब्रह्मशिराला पाचारण केलं. ब्रह्मराज ब्रह्मांचं ब्रह्मशिर अस्त्र, ऐशिकास्त्र आणि ब्रह्मास्त्र या सगळ्या अस्त्रांना नुसतं बोलवलं नाही तर त्यांना समोर उभं केलंय. दिव्य अस्त्राच्या झगमगटाने परिसर आसमंत व्यापलेला आहे आणि त्याच वेळेला मोदकी आणि शिखरी नावाच्या दोन महत्वपूर्ण गदा देखील रामचंद्रांच्या समोर आलेल्या आहेत. या सगळ्या अस्त्रांना समोर मांडून विश्वामित्रांनी रामचंद्रांना सांगितलंय, हे रामचंद्रा, तुझी तिथली सगळी इथे तुझ्या हवाली करायची आहेत, म्हणून खरं तर हे सगळं चाललंय. या सगळ्या अस्त्राचे स्वामी तुम्ही व्हा आणि पुढचं तुमचं धर्मयुद्ध तुम्ही लढण्यासाठी अधिक सशक्त व्हा. या सगळ्या अस्त्रांनाही आज्ञा केली आहे की आजपासून तुमची विद्या, तुमचा ताबा प्रभू रामचंद्रांकडे देतो आहे आणि जेव्हा जेव्हा ते बोलवतील तेव्हा तेव्हा तुम्हाला यावं लागेल हे लक्षात ठेवा. ती आज्ञा अस्त्राला दिली आहे. प्रभू रामचंद्रांनीही ती विद्या विनम्रपणे स्वीकारलेली आहे आणि रामचंद्र आता अस्त्रशस्त्र संपन्न राजा झालेले आहेत. या अस्त्रांना घेऊन रामचंद्रांचा विश्वामित्रांसोबतचा पुढचा प्रवास चालू झालाय. पुढच्या प्रवासात काय होत आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.